बुलढाणा शहरात बोगस मतदानाचा आरोप, दोन जणांना केंद्रावर पकडल्याची चर्चा. बुलढाणा शहरातील प्रभाग क्रमांक 15 येथील गांधी प्राथमिक शाळा मैदान मतदान केंद्रावर बोगस मतदानाचा प्रकार उघड झाल्याची माहिती समोर येत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार कोथळी येथील एक महिला आणि एक तरुणाला अभ्यासकर्मी असल्याचा संशय असलेल्या व्यक्तीने गाडीतून घेऊन मतदान केंद्रावर आणल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. वैभव देशमुख या मतदाराच्या नावावर कोथळी येथील एका व्यक्तीने मतदान केल्याचे उघड झाल्यानंतर संबंधित व्यक्तीला मतदान केल्यानंतरच पकडण्यात आले असल्याचे स्थानिकांनी सांगितले. पकडलेल्या व्यक्तीसोबत आणखी एक साथीदार असल्याचीही माहिती समोर आली आहे. दरम्यान कोथळी आणि इब्राहिमपूर या गावांतून बोगस मतदानासाठी काही नागरिकांना आणल्याची चर्चा परिसरात पसरली आहे. घाटाखालच्या भागातून मतदार आणल्याचा दावा काहींनी केला असून यामुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेची पोलीस आणि निवडणूक आयोगाने तात्काळ दखल घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी तसेच सुज्ञ नागरिकांकडून करण्यात येत आहे.
सांगून आणलं? काय सांगून आणलं? काय सांगून आणलं? कोणाला देणं आहे?
काही असं काही सांगलं नाही, फक्त देणं आहे.
पदाधिकारी आहे आम्ही.